आज आपण पोळीची कणिक कशी मळायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचं घेतलं तर याच्यात मैदा घालायची काहीच गरज नाही आहे. तर इथे आपण कुठल्याही प्रकारचं रेशनचं सोडून आपण कोणत्याही प्रकारचं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे घेतलेले एक वाटी आणि अर्धी वाटी मी याच्यात घालणार आहे मैदा. हे बघा, अर्धीच वाटी घालायची आहे. हे दोन्ही मी चाळून घेते चांगलं. अगदी अशी आपल्या कणकीची तार आली पाहिजे. हे जे वरचं आहे ते आपण फेकून देणार आहे, म्हणून चाळून घेणं हे आवश्यक आहे. इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि अगदी थोडीशी मी हळद घालते. चांगली आपली हळदीसारख्या पिवळ्या धमक पोळ्या झाल्या पाहिजे. ह्याला चांगला आपण मिक्स करून घेऊयात. मी आता इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला इथं गोळा सैलच करायचा आहे. माझी आजी याला पिठाला सैलसर पीठ मळून अगदी अर्धी एक भांडं पाणी घेऊन त्यात हे गोळा भिजत घालायची आणि नंतर ते काढून वरवंटा पाट्यावर चेचून घ्यायची. अगदी त्या ह्याची तार धरायची, आता काय आवश्यकता नाही आहे, फक्त सैलधर आपलं कणिक मळलं पाहिजे. हे बघा, आता ह्यातच मी असं पसरट करणार आहे गोळा आणि त्यात मी अशी बोटं उठवणार आहे. हे बघा, आणि ह्यात मी पाण्याचं पाणी टाकणार आहे, जास्त पण पाणी टाकायचं नाहीये. कणिक साधारण आपल्याला पंधरा मिनिटं तरी भिजत ठेवायचीच आहे, इथे आळस करायचा नाहीये. हे बघा, इथे सगळं पाणी असं मी टाकून ठेवलेलं आहे. आता याला मी जास्त गडबड असेल तर पाच मिनिटं तरी तुम्हाला ठेवावंच लागेल. आता याला मी एक पंधरा मिनिटं तरी असंच पीठ ठेवणार आहे, साईडला झाकून ठेवते. इथे आता मी पंधरा मिनिटं भिजत घातली होती, त्यातलं मी एक एक चौथा भाग मी पाणी राहिलेला नाही, एक वाटी पाणी संपलेलं आहे याला. आता हे सगळं एकत्र करूया. हे बघा, अगदी छान अशी चिकट झालेली आहे. इथं आता मी पाण्याचा हात न लावता तेलाचा हात लावणार आहे.
अशी चांगली ह्याला मर्दून घ्यायची आहे. हे बघा, अगदी खूप असा छान असा गोळा तयार होतो याचा. इथं आपण तेलाचाच वापर करणार आहे आता. अगदी छान अशी आहे बघा झालेली आहे कणिक आपली मळून झालेली आहे. आता इथं मी हे बाउलमध्ये एका ह्याला अशीच ठेवून देते. आता याला जवळजवळ मी पाच मिनिटं ठेवणार आहे. पाच मिनिटं ठेवल्याने काय होईल आणि चांगली मुरली जाईल. ह्याला असंच मी ठेवून देते, नंतर आपण बघूया आपली कशी कणिक तयार झालेली आहे. इथं आता मी पाच मिनिटं ठेवून झालेले आहेत. आपण कणिक बघूया. हे बघा कशी अशी तार धरलेली आहे. हे बघा, अशा अशी कणिक झाल्यामुळं आपले पोळ्या अगदी लुसलुशीत आणि मौसूद होतील. न येणाऱ्या पोळ्या, ज्याला कुणाला न पोळ्या येत नाहीत ते सुद्धा सहजरित्या करू शकतील. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला सांगा.